Navratri च्या नवमीच्या दिवशी दरवर्षी राणा दाम्पत्य त्यांच्या शंकरनगर येथील गंगा सावित्री ते अंबादेवी एकविरा देवी मंदिरापर्यंत अनवानी पायाने पायदळ यात्रा करीत असतात. भाजप नेत्या माजी खासदार Navneet Rana, आमदार Ravi Rana यांच्यासह युवा स्वाभिमान पक्ष पदाधिकाऱ्यांनी 1 ऑक्टोबर रोजी अंबादेवी एकविरा देवी मंदिर पर्यंत पायदळ यात्रा केली. पायदळ यात्रेत टाळ मृदुंगाच्या निनादात भजन महिला मंडळींनी सहभाग घेतला होता. शंकरनगर येथील गंगा सावित्री निवास स्थान येथून अनवाणी पायदळ यात्रा सुरू करून आई अंबा माता सह एकविरा देवीच्या नावाचा जयघोष करण्यात आला. मंदिरात देवीचे दर्शन घेऊन विदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने त्यांना चांगले दिवस येवो याकरिता देवीपुढे राणा दाम्पत्य यांनी साकडं देखील घातलं. या दरम्यान मुंबई येथे उद्धव ठाकरे यांच्या वतीने आयोजित दसरा मेळाव्यावर ठाकरे यांच्यावर देखील त्यांनी जोरदार टीका केली आहे. नेमकं ते काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया.
खूप उत्साहाने आम्ही दरवर्षी Pad Yatra करतो आणि वेगळी वेगळी गोष्टीसाठी आम्ही अंबादेवी एकविरा देवीकडे साकडं घालतो. पण यावेळी जी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल होताना आणि जे कहर देवांनी शेतकऱ्यांवर टाकलेला आहे ते पाहून यावेळी अंबादेवीला एकविरा देवीला एवढीच साकडं घालते की त्यांचं भविष्य चांगलं हो आणि आमचे मुख्यमंत्री देवाभाऊला अंबादेवी एकविरा देवी एवढी ताकद द्यावं की लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांचं सगळं काही चांगलं हो, एवढेच आज आशीर्वाद मागायला आणि साकडं घालायला मी अंबादेवी आणि एकविरा देवीमध्ये चालली.
मुख्यमंत्र्यांनी तंबीत दिल्यानंतर सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलावर काल खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटते पक्ष कोणाच्याही पक्षातून कोणीही आमदार असो कोणीही असो, मला वाटते जी आज परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि जे शेतकऱ्यांचे हाल आहे, मला वाटते आपला आपला योगदान इंडिव्हिज्युअल आपण काय शेतकऱ्यांसाठी करतोय त्याला महत्व दिलं पाहिजे. राजकारण हा आयुष्यभर पूर्ण सगळे पॉलिटिकल लोकांमध्ये आणि वेगळे वेगळे पक्षांमध्ये चालणार आहे, पण मला वाटते की आमच्या शेतकरी जर आज संकटात आहे तर त्याच्यावर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि राजकारण आणि या सगळी गोष्टी चालत राहणार आहे. दसरा मेळावा आहे उद्या आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जे पत्रकार परिषद घेतात त्यांच्या जे पोपट रोज सकाळी 9 वाजता बोलते त्यांनाही माझं सांगणं आहे, खूप मोठ्या माझ्यापेक्षा वयाने, पण त्यांना सल्ला नक्की देऊ शकते एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून आणि या महाराष्ट्राची मुलगी आणि सून म्हणून. जे संकट शेतकऱ्यांवर आहे, टोमणे मारण्याचा काम फक्त उद्धव ठाकरेजीकडे आहे. उद्या जे मेळावा ते दसरा मेळावा घेणार आहे, माझं एवढंच म्हणणं राहील, जे 150 कोटी 200 कोटींचे मालक आहे, तुम्ही जे घोषणा केलेली आहे, उद्या तुम्ही फक्त घोषणा काहीशे कोटींची केली आहे, पण तुम्ही किती हजारो कोटींचे मालक आहे हा महाराष्ट्राच्या नाही पूर्ण देशाच्या लोकांना माहित आहे. तर माझी विनंती एवढीच नाही, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही नेहमी फेसबुक लाईव्ह करून संवाद साधला लोकांसोबत, तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेले नाही आणि शेताची माती पायाला लागते कशी, झोमते कशी, दगड कसे रुततात पायाला ते उद्धव ठाकरे साहेबांना माहित नाही. नुसतं टोमणे मारून ऑपोजिशनवर, मुख्यमंत्रीवर, आमचे देवाभाऊवर, आमचे उपमुख्यमंत्रीवर फक्त टोमणे मारण्याचं काम करतात. आणि उद्याही सुद्धा पूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे. गेल्या किती वर्षापासून आम्ही पाहत आहे दसरे मेळाव्यामध्ये महाराष्ट्रासाठी काय करणार, शेतकऱ्यांसाठी काय करणार, त्याच्यावर काही लक्ष नाही, फक्त टोमणे मारण्याचं काम उद्धव ठाकरे करत. आणि उद्या तुम्ही म्हणताय ना सगळे खुश आहे, ठाकरे कुटुंब एकत्रित येत आहे, आम्ही सगळं महाराष्ट्राची जनता खूप खुश आहे, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्यांसाठी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही उद्या शेतकऱ्यांसाठी हजारो कोटींचे मालिक जे लोक आहेत ते उद्या सगळे ठाकरे कुटुंब शेतकऱ्यांना किती कोटीची, किती हजारो, किती सौ कोटींची घोषणा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुम्ही करता, त्याची वाट आम्ही नक्की पाहू. नाही तर तुमच्या तर ठरलेलं आहे टोमणं मारणं आणि टोमणे मारून राजकारण करणं. उद्धव ठाकरेजी, उद्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही दसरा मेळावा करा, टोमणे मारण्यासाठी नाही.